नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आजचा हा Akkalkot Swami Darshan या व्हिडिओ चॅनलचा 1000वा व्हिडिओ आहे. मलाही सांगताना खूप आनंद होत आहे. अलीकडं स्वामी सेवा, श्रीपाद सेवा, गाणगापूरच्या महाराजांची सेवा, दत्त संप्रदाय ही सेवा वाढत आहे. आणि विशेष म्हणजे कलियुगाची जबाबदारी श्रीपाद श्री वल्लभांवर असताना मला पिठापूर कुरवपूरबाबत असंख्य व्हिडिओ करण्याची संधी मिळाली. सध्या 14,000च्या आसपास सभासद आहेत आणि 18 लाखापर्यंत व्ह्यूज आहेत. आनंदाची गोष्ट आहे, आहे त्यात समाधान. 52 वर्षापूर्वी मी अक्कलकोट स्वामींची सेवा सुरू केली. अक्कलकोट कुणाला माहीत नव्हतं, स्वामी समर्थ कुणालाही माहीत नव्हते, त्याबाबत वेळोवेळी स्वतंत्र सांगितलेलं आहेच. त्यानंतर गाणगापूरच्या निर्गुण पादुकांची सेवा माझ्या गुरुवर्यांसमवेत सुरू केली. त्याच्यानंतर पिठापूरचे पीठाधिपती परमपूज्य रामस्वामी यांच्या आशीर्वादामुळे, त्यांनी दिलेल्या पत्रामुळे आणि त्यांनी केलेल्या प्रेमामुळं कुरवपूर आणि पिठापूरची सेवा करण्याचं भाग्य लाभलं. हे काही थोडकं नाही. लोकांना चांगलं आवडतं, थोडक्यात आवडतं, हे लक्षात आल्यानंतर मी त्या त्या वेळी त्या त्या वेळी ज्या घटना घडलेल्या आहेत वस्तुस्थिती समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना ते आवडू लागलं. आज बरेच जण पिठापूर कुरवपूरला किंवा रेल्वेने प्रवास करताना बरेच भाविक भेटतात आणि जे सांगतात ते ऐकून खूप आनंद होतो. कॉमेंट्समध्ये एखादा अज्ञानी ज्याला काहीच अध्यात्म नसतं तो काहीतरी बरळतो, त्याकडे पूर्णपणे आम्ही दुर्लक्ष करतो आणि करणारही. पण जे खरोखरच अभ्यासू आहेत, जे खरोखरच ज्ञानी आहेत, जे खरोखर संकटमय आहेत, त्यांना या मार्गदर्शनाचा खूप खूप फायदा होतो असं लक्षात आलं आहे. गेल्या 1000 व्हिडिओमध्ये एकानेही नापसंती व्यक्त केली नाही, अंधश्रद्धा कधीही दाखवली नाही. जे जे आपल्याला ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे या उक्तीनुसार सांगण्याचा प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे आमच्या Akkalkot Swami Darshan त्रैमासिकाला आता लवकरच 50 वर्ष पूर्ण होतील, परंतु स्वामी सेवेला 52-53 वर्ष पूर्ण होताना आम्ही आमच्या मासिकाचं जे ब्रीदवाक्य ठरवलं होतं किंवा आहे, स्वामी दर्शन जेथे आनंद सुख तेथे. स्वामी दर्शन अंक ज्यांच्या घरात आहे तो अंक वाचल्यानंतर त्यांना आनंद आणि सुख मिळेल अशी आमची योजना होती आणि त्या माध्यमातूनच आम्ही चांगल्यातलं चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला.
फार अंकाच्या प्रती निघत होत्या, महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1ला होतं, परंतु करोनानंतर जे गडगडलं ते सावरता येणंसुद्धा अवघड आहे. त्यामुळं <clears throat> अजून 1-2 वर्ष अंक निघण्याची शक्यता आहे. त्याबाबत मी स्वतंत्र व्हिडिओ करेल, आपल्याला काय करता येईल आपण याचा विचार करू. पण आज या व्हिडिओ चॅनलद्वारे जे भाविकांना सांगितलं ते भाविकांना आवडतंय आणि इथून पुढंसुद्धा त्याचं प्रमाण वाढवावं असा प्रयत्न आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथ आहे, अनेकांना त्यात अनेक बोध आहेत ते माहीत नाही. कारण बोटं फिरवण्याचा कार्यक्रम केल्यामुळं गुरुचरित्र ग्रंथ अजून किती जरी वेळा वाचला तरी भाविकांच्या ते लक्षात येत नाही. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ तर हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. अनेकांकडे ओरिजिनल आहेत, काहींकडे डुप्लिकेट आहेत, काही ठिकाणी स्वतःचा अहमपणा त्यात दाखवला आहे. श्रीपादांना बाजूला सारून असे ग्रंथ जास्त टिकाव धरत नाहीत. त्याच्या ग्रंथातलं रोज एका पानावर निरूपण करण्याचा प्रयत्न आहे, पण कामाचा व्यापच एवढा आहे की वारंवार सांगूनसुद्धा अजून ते जमून येत नाही. अक्कलकोट स्वामी समर्थांची बखर आहे, त्या बखरीमध्ये स्वामी समर्थांनी जे स्वतःचे बोल उद्बोधक आशीर्वाद दिलेत तेही अनेक भाविकांना माहीत नाही. हे करत असताना या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या यूट्यूबमध्ये मोबाईलला अनेक गोष्टी दाखवल्या जातात स्वामींच्याबद्दल. अत्यंत खेद होतो, आपण काय सांगतोय काय दाखवतोय याचा कोणीही विचार करत नाही. पण मी मागंही सांगितलं, खोटं थोडे दिवस टिकतं, नंतर लोक विसरून जातात, पण खरं लोकांच्या लक्षात राहतं. आणि माझं धोरण आहे, गेल्या 52 वर्षात मी कधीही वितंडवाद घातला नाही. दोन पावलं मागं यायची, तुझं म्हणतो तुझं खरं, पण नंतर लोकांच्या लक्षात यायला लागलं खरं काय आणि खोटं काय. आणि या यूट्यूबमुळं आणि मोबाईलमुळं लोकांना खरं खोटं 100% कळतं. काही लोकं वाहत जातात, काही लोकं सावध राहतात आणि जे सावध होतात त्यांच्यावर परमेश्वराची कृपा होणं काहीही अवघड नाही. आज 1000 व्हिडिओ करणं म्हणजे साधं काम नाही. मलाही आश्चर्य वाटतं की आपण एवढं भाविकांना सांगू शकतो. जवळजवळ 7000 मिनटं बोलणं आणि भाविकांना न चुकता आणि कोणतंही खोटं न सांगता खरं सांगू शकतो, ही परमेश्वराची कृपा आहे. लवकरच <clears throat> Shripad चरित्रामृत, गुरुचरित्र आणि अक्कलकोट स्वामींच्या बखरीबद्दल मी सांगणारच आहेच, परंतु त्याचबरोबर हे समाजात जे अंधश्रद्धा, ढोंगी बाबा, आपण लोभाला फसतो, आपल्याला अनेक अडचणी येतात. म्हणून आमच्या दैनिकाचं नाव आहे दैनिक सांज. तर मी समजून घ्या, समजलं, समजून घेतलं तर जीवन फार सोपं आहे. जे आध्यात्मिक विषय मांडता येणार नाहीत ते मी मांडतो आणि मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
सुरुवातीला लोकांना आवडणार नाही, कारण ऐकण्याचं आणि कार्यक्रमाला जाण्याचं प्रमाण फार कमी होत चाललं आहे. लोक मोबाईल नको ते पाहतात, नको त्या त्या रील्स पाहून आपला वेळ वाया घालवतात. परंतु 5 ते 7 मिनटं आपल्या कानावर चांगलं जावं असंही वाटत नाही. परंतु काही वेळा मी माझे जे यूट्यूब चॅनलला एखादा विषय सोडतो तेव्हा काही जण आवर्जून पाहतात आणि ताबडतोब फोन करतात, कारण लोकांना ते नवीन विशेष वाटतं. आज 1000वा व्हिडिओ देताना मला खूप आनंद होत आहे. तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद, तुमच्यासारख्यांच्या शुभेच्छा पाठीशी राहाव्यात. त्यामुळं नवीन नवीन विचार मांडता येईल आणि विचाराने माणूस सुखी होतो, आचरणाने माणूस सुखी होतो. बाकी सगळं मायाजाळ आहे. कोणत्याही भाविकाला कोणताही त्रास होऊ नये, कोणत्या तीर्थक्षेत्री त्रास होतो तिथं सारखं जाऊ नये. माझे व्हिडिओ जर कुणाला बघायचे असतील तर या यूट्यूबमध्ये जवळजवळ 900-925 व्हिडिओ या विषयावरच आहेत. अवांतर असे काही थोडेफारच आहेत, परंतु आपण सुरुवातीपासून जर ते व्हिडिओ ऐकले तर तुम्हाला या सर्व कार्याची आणि सर्व सेवेचे तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. तुम्ही आवर्जून पाहावे. रोज एक जुना एक नवा व्हिडिओ जरी पाहिला तरी तुम्हाला तुमच्या जीवनाला चांगल्या प्रकारची दिशा मिळेल. सर्व स्वामी भक्त आपले आहेत. सगळ्यांना आमच्या कुटुंबाला जो सुख, शांती, समाधान, आनंद आणि सेवेचा आनंद मिळाला तो सर्वांनाच मिळायला पाहिजे. तो आमचा प्रयत्न आहे. आपण एकदा आवर्जून मागचा आणि चालू व्हिडिओ ऐका. आपल्या जीवनाला चांगली दिशा दाखवा आणि ही दिशा तुम्हाला चांगल्या विचाराने मिळते. आत्तापर्यंत आम्ही चांगले विचार दिलेले आहेत. 1000 व्हिडिओमध्ये कुणीही टीका केली नाही आणि हे जे घडलं हे सर्व परमेश्वराच्या कृपेने घडलं. आईवडिलांचे आशीर्वाद आहेत आणि तर आता तर <clears throat> Shripad Shri वल्लभांची भरभरून कृपा होत आहे, कारण कलियुगाचे तारक ते आहेत आणि हे तारक जर आपल्या पाठीमागं असतील तर चांगलं कार्य करता येतं. ते कार्य करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद आहेत. तुमच्याही शुभेच्छा असाव्यात. काही विषय सुचवले तरी चालतील. ते थोडाफार अभ्यास करून 8-10 मिनिटांमध्ये जेवढं सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करू. पुढं पुढं अजूनही हा चॅनल वाढत जाईल, कारण लोकांना चांगलं आवडतो. थोडा वेळ लागतो, परंतु चांगलं कळल्यानंतर, चांगलं समजल्यानंतर चांगलं समजून घ्यावं असं सुद्धा वाटतं. फिरताना अनेक जण जेव्हा याबद्दल बोलतात खूप बरं वाटतं की लोक लाखो कोट्यवधी पाहत नाहीत, कारण तेवढी आपली पात्रता पण नाही. अध्यात्मामध्ये आपण काही बाजी मारलेली नाही. जेवढं अध्यात्म समजतं, जेवढं अध्यात्म अनुभवलं आहे ते भाविकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. यापुढेही करत राहील. श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद आणि आपल्या शुभेच्छा मिळाव्यात आणि जे सिनियर आहेत त्यांचे आशीर्वाद मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना नमस्कार, नमस्ते.